महाराष्ट्रात नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. त्यानंतर आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं की कोणाला कोणतं पद भेटेल याकडे. त्यानंतर अनेक नेत्यांना पदं देखील देण्यात आली. मंत्रिमंडळात त्यांचा समावेश करून घेतला गेला, पण अनेक नेत्यांना त्यापासनं डावलण्यात आलं. त्यावरनं अनेक नेते नाराज देखील झाले. त्यातलंच एक नाव म्हणजे छगन भुजबळ हे. या बाबतीत नक्की काय अपडेट आहेत बघून घेऊयात या व्हिडिओमध्ये. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि राज्याचे माजी गृहमंत्री छगन भुजबळ यांचा मंत्रिमंडळात समावेश न केल्याने ते प्रचंड नाराज आहे. तशा भावनाही त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केल्या. नागपूरमध्ये सध्या सुरू असलेल्या विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात याची सगळीकडे चर्चा आहे. पक्षाने अवहेलना केली असल्याचं वक्तव्य भुजबळांनी मंगळवारी सतरा डिसेंबर रोजी नाशिक येथे केलंय. आता भुजबळ अवहेलना सहन करतात की आपलं काम करत राहतात हे सध्या बघण्यासारखं आहे. राज्यातील जनतेला या सगळ्या गोष्टीचा आता प्रश्न पडलाय की छगन भुजबळांना नक्की मंत्रिमंडळात का सामील करून घेतलं गेलं नाही. दरम्यान भुजबळांनी माध्यमांशी बोलताना असं स्पष्ट केलंय की मी माझ्या कार्यकर्त्यांशी व पदाधिकाऱ्यांशी बोलून, मतदारसंघातील जनतेशी देखील बोलून, समता परिषदेच्या लोकांशी बोलून पुढचे काय ते निर्णय मी घेईल. त्यानुसार भुजबळ यांनी बुधवारी या सर्व मंडळींची भेट घेतली, त्यांच्याशी प्रदीर्घ अशी चर्चाही केली. या चर्चेनंतर भुजबळांनी एक्सवर एक पोस्ट लिहिली. या पोस्टमध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की आपण आता आपल्या मतदारसंघातील कामावर लक्ष केंद्रित करायचं आहे. छगन भुजबळ यांनी येवला संपर्क कार्यालयात पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक घेऊन त्यांच्याशी संवाद साधलाय. यावेळी मार्गदर्शन करताना भुजबळ म्हणाले, आपण शून्यातून लढा देऊन आपलं अस्तित्व निर्माण केलंय, त्यामुळे आपण पुन्हा लढू. हा लढा मंत्रिपदाचा नाही तर हा लढा अस्मितेचा आहे, अशा भावना त्यांनी व्यक्त केलाय. आपण अनेक मंत्रिपदावर काम केलंय, गेल्या चाळीस वर्षांहून अधिक काळापासून आपण काम करतच आहोत, त्यामुळे सर्वांनी एक सोबत राहून काम करावं. मतदारसंघातील जनतेला विश्वासात घेतल्याशिवाय कुठलाही निर्णय आपण घेणार नाहीत, अशीही ग्वाही त्यांनी दिली. तसेच येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातील सर्व जनतेने विशेष मेहनत घेऊन मला पाचव्यांदा संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. मतदारसंघाच्या विकासासाठी सर्वांना सोबत घेऊन आपल्याला आता एक सोबत काम करायचंय. मांजरपाड्याच्या माध्यमातून येवल्याला अधिक पाणी देण्याचा शब्दही आपण येवलेकरांना दिलाय, तो पुढील काळात आपल्याला नक्कीच पूर्ण करायचा आहे. मतदारसंघाच्या विकासासाठी आपण कटिबद्ध असून विकासाची कामे अविरतपणे चालूच राहील.
येवला लासलगाव मतदारसंघ मिळून आपल्याला आता संपूर्ण जनतेची साथ करायची आहे, म्हणजेच जनता आपली साथ करेल असं देखील छगन भुजबळ यांनी सांगितलं. यावेळी पदाधिकाऱ्यांनी मंत्रिमंडळातून डावलण्यात आल्याबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. आम्ही सदैव आपल्या सोबतच आहोत अशा देखील भावना भुजबळांच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या. यावेळी माजी खासदार समीर भुजबळ, माजी आमदार कल्याणराव पाटील, प्रदेश सरचिटणीस दिलीप खैर, ज्येष्ठ नेते तात्यासाहेब लहरे, विश्वास बापू आहेर, डी के जगताप, अरुण मामा थोरात, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राधाकिशन सोनवणे, किसन काका धनगे, विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, जलसिंचन सेलचे अध्यक्ष मोहन शेलार, तालुकाध्यक्ष साहेबराव मढवई यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित होते. आता याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं, भुजबळांची पुढची कार्यवाही काय असेल याबद्दल नक्की तुमच्या काय प्रतिक्रिया आहे या आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.